नमस्कार, मी श्री दिनेश देवीदास पाटील, राहणार बोरखेडे खुर्द, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मला एक अ, आठ पंधरा दिवसापूर्वी अ, सर्दी झाली होती. ते सर्दीनं मला थोडासा त्रास झाला. त्यानुसार मी चाळीसगावला दाखवलं. त्यांनी मला पा एन टी सर्जन यांना दाखवलं. पाच दिवसाचं ट्रीटमेंट दिलं. त्यात मला अ, बरं नाही असं वाटलं की वेगळे वेगळे लक्षण दिसायला लागले. तर मी लक्षात घेतलं की हे काहीतरी आहे बा. तर माझे नातेवाईक अ, नाशिकला आहेत, अ, मा भावाचे मुलं, ते त्यांच्याकडे डायग्नोस्टिक सेंटर असल्या कारणाने मी तिथं त्यांना दाखवायसाठी गेलो. तर त्यांनी माझा सी टी स्कॅन केला. त्यानंतर त्यांना अ, लक्षात आलं. त्यांनी मला न सांगता ते अ, डॉक्टरांना विचारत राहिले. मला त्यांनी सांगितलं नाही सदर असं असं झालेलं आहे. तर अ, ते दाखवल्यानंतर ते एन टी सर्जनची माहिती घेत होते. नंतर अ, मग ते म्हणे की बा असं असं सायनाचा प्रॉब्लेम आहे यांना. त्यांचं बोलणं चालू असायचं, मला ते सांगत नस नव्हते. नंतर त्यांनी सांगितलं की ते अ, सांगताय बुवा की सायनास झालेलं आहे तुम्हाला, तर साधारण त्यांना सत्तर ऐंशी रुपये खर्च येणार आहे. तर मग मी म्हटलं ते खर्च सांगताय, तर मग अ, लक्षात आलं माझ्या थोडंसं की आमदार साहेब हे विकास कामांसाठी पुढे तर अग्रेसर आहेतच, परंतु आरोग्याचं बी काम पाहता हे मला थोडं माहीत असल्या कारणाने माझे नातेवाईक अ, अ, हिंगोण्याचे किशोर पाटील यांना मी फोन लावला आणि सांगितलं सदर घटना की असं असं मला प्रॉब्लेम आहे, तर काय करावं लागेल. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही जसे तसे ना मुंबईला निघून या, आपण अ, काय आहे ते बघू बा. तर तिथं गेल्यानंतर अ, तेव्हा पाहिलं त्यांची पूर्ण टीम माझ्यासाठी सज्ज होती. आविष्कार पाटील, शब्बीर तडवी, ईश्वर मेडा आणि किशोर पाटील हे मला तिथं अ, दाखल केल्यानंतर त्यांनी ते सांगितलं अशी अशी अ, त्यांना त्रास झालेला आहे. तर ते बागेमाडे म्हणून मला त्यांनी पाहिलं आणि सांगितलं की सायनास आहे, आपण पाच सहा दिवसाची ट्रीटमेंट देऊ, बरं वाटलं तर ठीक आहे, नाही तर मग त्यांना इंडोस्कोपी करून ऑपरेशन करावं लागेल. तर मी ऍडमिट झाल्यानंतर मला दोन चार पाच दिवसात बरं वाटायला लागलं आणि नंतर त्यांनी विचारलं मला की तुम्हाला कसं वाटतं. मला बरं वाटत होते. मी त्यांना सांगितलं. ते म्हणे परत आपण इंडोस्कोपी करून ब- बघू आणि काय असेल तर मला सांगू. त्यानंतर त्यांनी इंडोस्कोपी केली आणि सांगितलं मला की तुमचं ऑपरेशन करायची गरज नाही. खरोखर मी मुंबई जाऊन समाधान झालो व पूर्ण पूर्ण टीमचा आभार मानतो. त्यात आमदार मंगेशदादाचं आरोग्यामध्ये एवढं अग्रेसर काम आहे हे मी पाहिलं, जवळून पाहिलं आणि त्याचं मी खरोखर समाधान आहे. माझा पैसाही वाचला, वेळही वाचला आणि समाधान पण झालो. यांचं टीमचं पूर्ण मनापासून समाधान मानतो, समाधान आभार आभार व्यक्त करतो. धन्यवाद.